नमस्कार, मी नीलिमा. निलिमा's किचन रेसिपीमध्ये मी आपले अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या किचनमध्ये मी आज बनवणार आहे सर्वांनाच आवडणारी कचोरी. कचोरी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूपच आवडते. चला तर मग आता आपण सुरुवात करूया कचोरी बनवायला. कचोरी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आता आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून आपल्याला दोन ते तीन तास भिजत घालायची आहे. इथे आपली मुगाची डाळ आता धुवून झालेली आहे. आता मी त्यात भिजत घालायला पाणी टाकते. डाळ छान भिजली जाईल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन तास भिजत घालायची आहे. कचोरीचे सारण भरण्यासाठी इथे आपल्याला एक गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे आणि चवीपुरते मीठसुद्धा घातलेले आहे. यामध्ये मी आता पाव वाटी साजूक तूप पातळ करून घातलेले आहे. तुपाचे मोहन आपल्याला सर्व मैद्याला सारखे लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मैद्याला आपले किती छान मोहन लागलेले आहे. हातामध्ये मूठही सहज वळली जाते आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला या मैद्याचा चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे. मैदा आता आपला छान भिजवून झालेला आहे, गोळा तयार करून झालेला आहे. आता त्याला मळून पंधरा ते वीस मिनिट ठेवून देऊया. इकडे आपला गोळा मुरतो आहे तोपर्यंत मी इथे आपले कचोरीच्या सारणासाठी एक भरड तयार करून घेते आहे. भरड तयार करण्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, एक चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप असं साहित्य घेतलेलं आहे. तर याची आता आपण भरड तयार करून घेऊया. धणे, जिरे आणि शोपची भरड जाडसर बनवून तयार झालेली आहे. आता कचोरीच्या भाजीसाठी इथे मी एक वाटण करून घेते आहे. वाटणासाठी मी इथे बा दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आले घेतलेले आहे व थोडी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. डाळ आपली छान भिजलेली आहे, ती आता आपण थोडी जाडी भरडी मिक्सरला वाटून घेऊया. कचोरीच्या आतलं सारण बनवायला आपण आता सुरुवात करूया. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता त्यात आपली धणे, जिरे आणि शोपची भरड टाकून घेतलेली आहे. थोडी हळदसुद्धा टाकलेली आहे, दोन चमचे तिखट टाकलेलं आहे आणि थोडं चिमूटभर हिंग टाकलेला आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे, एक चमचा गरम मसाला आणि आता त्यात आपण वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे.
हे सर्व मसाले आता छान परतून घ्यायचे आहेत आणि आता मसाले आपले परतले गेलेले आहेत. आपण त्यात आपली वाटलेली मुगाची डाळ घालूया. यात आपल्याला एक चमचा बेसन पीठसुद्धा घालायचे आहे. यात आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे सर्व मिश्रण आता एकजीव करून छान कोरडं होईल तोपर्यंत मंद गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मंद गॅसवर कोरडं व्हायला आपल्याला साधारण सात ते आठ मिनिट लागतीलच. मिश्रणामध्ये इथे मी आता पाव चमचा चवीसाठी साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. आणि इथे आपलं हे मिश्रण छान कोरडं झालेलं आहे. कचोरीचे सारण आपले तयार करून झालेले आहेत आणि इकडे आपला गोळासुद्धा आता मुरलेला आहे. आता आपण याच्या एक एक करून कचोऱ्या वळून घेऊयात. कचोरीचे सारण भरण्यासाठी इथे मी मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. मैद्याच्या पिठाचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे म्हणजे निंबूच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एक मैद्याच्या पिठाचा छोटा गोळा घेऊन हातावर बोटाच्या साहाय्याने त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये आपल्याला मुगाच्या डाळीच्या मिश्रणाचा एक छोटा गोळा घेऊन तो छान बंद करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपल्याला हा मुगाच्या डाळीचा मिश्रणाचा गोळा आपल्याला छान मैद्याच्या पारीमध्ये बंद करून घ्यायचा आहे. कचोरी आपली उकलली जाणार नाही अशा पद्धतीने आपल्याला गोळा बंद करून घ्यायचा आहे. कचोरीचा गोळा आपला तयार करून झालेला आहे. आता याला आपण बोटाच्या साहाय्याने दाबून घेऊ शकतो किंवा लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा कचोरीला आपण लाटून घेऊ शकतो. कचोरीचे स्टफिंग एकसारखे येण्यासाठी इथे मी थोडं बोटाने दाबून घेतलेलं आहे आणि आता लाटण्याने थोडीशी लाटून घेते आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या आपण आता लाटून घेऊयात. तर याच प्रकारे आपण आता सर्व कचोऱ्या तयार करून घेऊयात. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. आपण आता यात एक एक कचोरी सोडून तळून घेऊया. तेलाचे तापमान आपल्याला कमीच ठेवायचे आहे. कचोरी तळायला साधारण आपल्याला पाच ते सात मिनिट सहज लागणारच आहे. इथे तुम्ही पाहू शकता कचोरी आपली छान टम्म फुगून वर आलेली आहे. तर दुसऱ्या बाजूनेही आपल्याला कचोरी तेवढाच वेळ होऊ द्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली ही कचोरी तयार झालेली आहे. शिल्लक राहिलेल्या सर्व कचोऱ्या आपल्याला अशाच मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला कचोऱ्या कमी आचेवरच तळायच्या आहे. जर का आपण जास्त आचेवर कचोरी तळली तर आपली कचोरी पराठ्यांसारखी मऊ पडू शकते.
तर अशा पद्धतीने आपल्या ह्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपली कचोरी किती छान खस्ता झालेली आहे. सारणसुद्धा पूर्ण कचोरीमध्ये सारखंच भरलं गेलेलं आहे. तर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.